Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातल्या वर्णेजवळच्या कल्पतरू प्रोजेक्टमध्ये शेतकऱ्यांवर अन्याय झाला. त्या अन्यायाची तक्रार पोलीस प्रशासनानं दाखल करून घेतली नाही. त्याउलट मुजोरपणे बिल्डरला पाठिंबा देऊन karjat police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी शेतकऱ्यांना दमदाटी केली, असे गंभीर आरोप करत karjat खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी आंदोलन केलं. पोलीस स्टेशन बाहेर झोपून पोलीस अधीक्षक येत नाहीत आणि कारवाई करत नाहीत आणि शेतकऱ्यांना न्याय देऊन मुजोर असणारे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्यावर कारवाई करत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका सुरेश लाड यांनी व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी पोलीस स्टेशन बाहेर झालेल्या एका वादात पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी जाणून बुजून युसुफ खान यांचं नाव तक्रारीत दाखल केलं आणि त्यांना अटक केली, अशी संतप्त प्रतिक्रिया जमलेल्या मुस्लिम बांधवांनी दिली. युसुफ खान हे मुस्लिम सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. मुस्लिम कब्रस्तानात पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या आदेशानं बेवारस मृतदेह पुरले जातात असं म्हणत युसुफ खान यांनी प्रशासनाविरोधात आंदोलन आणि उपोषण केलं होतं. युसुफ खान यांनी घेतलेली भूमिका ही आपल्या विरोधात आहे असं म्हणत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी जाणून बुजून युसुफ खान यांचं नाव खोट्या गुन्ह्यात समाविष्ट केलं, अशी प्रतिक्रिया माजी आमदार सुरेश लाड यांनी दिली. काही दिवसांपूर्वी पोलीस स्टेशन बाहेरच कोयत्याने वार करत दोन गटात जोरदार हाणामारी झाली आणि त्यातून गंभीर गुन्हा घडला होता. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नाही, कारण पोलिसांचं नेतृत्व पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हेच खाकी वर्दीतले गुन्हेगार झालेले आहेत का, असा प्रश्न आता उभा राहतोय. karjatमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. सामान्यांच्या तक्रारींना पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे केराची टोपली दाखवतायत, अशा प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर यायला लागल्यात. जनतेची सुरक्षा करण्यासाठी जबाबदार पदावर असणारे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनाच आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलंय. असे बेजबाबदार अधिकारी karjatमध्ये नको असं म्हणत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होते.
गरड साहेबांना एक नशा आलेली आहे, त्यांना राजकीय वरदहस्त आहे, वरिष्ठांची त्यांच्यावरती मर्जी आहे, म्हणून ते मनमानी कारभार या ठिकाणी करत आहेत. आणि किती लोकांचे जीव गरड साहेबांना पाहिजेत, किती बळी पाहिजेत हे त्यांनी सांगावं.
अशा चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला या ठिकाणी ठेवू नये. पळसदरी तलावामध्ये सापडलेला मृतदेह त्याचं कुठल्याही प्रकारे आयडेंटिफिकेशन त्यांनी केलंय असं मला वाटत नाही. अगोदर त्याला मुस्लिम समजून कब्रस्तानामध्ये त्याचं दफन केलं, नंतर तिथून त्याचं दफन केलेलं ते बाहेर काढलं. तो माणूस कोण होता? हिंदू होता, मुस्लिम होता, ख्रिश्चन होता, बौद्ध होता, त्याच्या धर्माप्रमाणे त्याचे धार्मिक विधी न करता दादागिरीनं त्याचं तिथे दफन केलं. त्यांचा कोणीतरी तिथला बोर्डाचा मशिदीचा अध्यक्ष आहे, कब्रस्तानाचा अध्यक्ष आहे, त्याला हाताशी धरून अनेक जे काही खून झालेले आहेत त्यांना तिथे कब्रस्तानामध्ये दफन करण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे. अशाच एका अन्यायाविरुद्ध मुस्लिम समाजाचे लोक टिळक चौकामध्ये उपोषणाला बसले होते. अनेकांनी विनंती केल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं. त्यांच्यावरती रोष ठेवून त्यांच्या एकदा एका गटाला हाताशी धरून त्या मुस्लिम समाजांना उपोषण केलेल्यांच्या वरती अन्याय अत्याचार करण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यांना भांडण करायला लावतात आणि त्यातलं जे कोणी निरपराध निरपराध आहेत त्यांना आतमध्ये टाकतात. मणक्याचं ऑपरेशन झालेला युसुफ खान सारखा एक चांगला नागरिक karjat मधला, जो सभ्य आहे, जो जंटलमन आहे, ज्याच्यावरती कुठलेही गुन्हे नाहीत, अशा माणसाला यांनी आतमध्ये टाकलेला आहे. जामीन होऊ देत नाही, दवाखान्यामध्ये जाऊ देत नाहीत.
सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांचं, माझ्या मित्रमंडळाचं आणि माझ्या समाजातील लोकांचा आभार मानतो. गेली अठ्ठेचाळीस तास माझ्यावर काही म्हणजे माझा काही कुठेही उल्लेख नसताना किंवा माझा सहभाग नसताना मला साडे अकरा नंतर माझं नाव टाकण्यात आलं, रात्री साडे अकरा नंतर. आणि मला सकाळी कळवण्यात आलं की तुमचं नाव टाकलेलं आहे केसमध्ये, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. माझ्या चुल म्हणजे माझ्या भावाचा जहीर खानचं नाव त्याच्यात म्हणजे उल्लेख केला होता. साहेबां साहेबांबरोबर माझे गेले दीड एक वर्ष एक आमचा विषय आहे karjat मुस्लिम कब्रस्तानचा, त्याच्या विषयावर आमचे बरेच पत्रव्यवहार झालेले आहेत. मी त्यांना वारंवार त्या गोष्टीची त्यांना माहिती दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी मागच्या सहा एक सहा आठ महिन्यापूर्वी एक उपोषण पण केलं होतं. त्याच्यामध्ये वय वर्ष ब्याऐंशी वर्ष जे आपले लियाकत चाचा आणि मी आम्ही चोवीस तास अठ्ठेचाळीस तास आम्ही न खाता पिता त्या टिळक चौकामध्ये बसून लोकांना जे झालेला प्रकार आहे तो मीडियाला आम्ही कळवलेला आहे नावानिशी. या कब्रस्तानचा विषय जो आहे हा फार मोठा विषय आहे, हा दाबण्यात आलेला आहे. कोणाच्या दा-, दबावाखाली दाबण्यात आलेला त्याचा आम्हाला काही माहीत नाही, पण आमचा, आमच्या समाजातला सैदू म्हणून आम्ही एक उल्लेख केला होता, मी त्यावेळी पण केला होता, आजही करतो. त्याच्या सिग्नेचरवर त्याला प्रेत दफन करण्यासाठी लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि त्याचा, त्याचा, त्या, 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 त्यामध्ये त्याचा सहभाग आहे, मी ओपनली सांगितलं होतं. त्याच्यानंतर त्या माणसाने माझ्यावर पाच लाखाचा दावा केला होता, मानहानीचा दावा केला होता, तो पण त्याला मी उत्तर दिलं. त्याच्यानंतर आजपर्यंत त्याचा मला रिप्लाय आलेला नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं त्याच्या वकिलांनी की बाबा माझ्या स-, माझ्या क्लायंटचा त्याच्यामध्ये अजिबात सहभाग नाही आहे, पण त्याच्या नावाचे पत्र आहेत, त्याची सिग्नेचर आहे, त्यांनी ते प्रेत घेऊन मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये बेवारस लाश द-, अ, दफन केली होती. आणि एक द-, एक लाश अशी होती, एक प्रेत असं होतं की त्याला दफन केली दोन फुटावर आणि नंतर दोन दिवसांनी काढून त्यानंतर कळलं की तो दुसऱ्या समाजाचा आहे. हे मी मागे पण उल्लेख केला होता, त्याला काढून परत ते जाळण्यात आलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी प्रत्येक डिपार्टमेंटला, स्पेशली गड साहेबांना माहीत होतं आणि त्याचा तो रोष मी हे स्पष्टपणे सांगतो, त्याचा तो रोष आज माझ्यावर काढलेला आहे. मला अठ्ठेचाळीस तास इथे डांबून ठेवण्यात आलेला आहे. माझा पस्तीस टाक्याचं ऑपरेशन आहे, मी बावन्न टक्के पॅरालाइज्ड आहे. माझी अपंग, माझा गव्हर्नमेंटकडून मी अपंग सर्टिफिकेट घेतलेला आहे. मी दोन वेळा, दोन, दोन वेळा त्यांना विनवणी केली की मला थोडंसं मेडिकल हेल्थ इश्यू आहे, मला बघा, पण माझ्यावर त्याच्यावर काही ॲक्शन घेता आली नाही. त्यांनी माझं सोडून जहीर, जहीरला मेडिकलला पाठवलं, कारण की तीन महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. त्याला आज काल रात्री कळलं की त्याला गोल ब्लॅडरमध्ये स्टोन आहे, तर त्याला पुढे रेकमेंड केलं. रेकमेंड करताना तेव्हा त्याला रो-, पुढे म्हणजे पनवेलला रेकमेंड केलं की त्याचं ऑपरेशन होणं गरजेचं आहे, पण त्याला तिकडं न करता त्याला परत इकडं आणून त्याला रात्रभर डांबण्यात आलेलं आहे. म्हणजे ही, ही असं, अ, ब्लाइंडली केलेलं नाही आहे, हे प्लॅनिंग करून केलेलं आहे आमच्यावरचा अत्याचार. आणि कोणा, माझा असा प्रश्न आहे सर्वांना आणि गव्हर्नमेंटला की हा कोणाच्या प्रेशरवर हे कर-, कर-, करण्यात आलेला आहे, याच्यामध्ये कोणाचं षडयंत्र आहे, कोणाचा फायदा आहे याच्यामध्ये, हे, हे जगाला कळू द्या.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.